अजून जर पाऊस पडला <laughs> तर इथपर्यंत पाणी यायचं. मजा झाली माशांची. नमस्कार मंडळी, मी Geeta Haldankar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप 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 स्वागत आहे. मंडळी, मी आले आहे माझ्या कोकणातल्या गावखडी गावी, पण आता काय करणार, अडकले मी. तुमच्यासाठी इथे मी आले. म्हटलं थोडंसं पावसाळ्यातलं वातावरण घेऊया, पावसाळ्यातील छान छान व्हिडिओ करूया. पण मी काय अडकली आहे, कारण आता मी बातम्या ऐकते तर काय ट्रेन बंद आहे, त्यामुळे आता मी ट्रेनने तर नाही जाऊ शकत. म्हणजे आत्ता चालू झाले आहेत, बरेच तास ट्रेन म्हणजे दरड कोसळल्यामुळे बंद होत्या, त्याच्यामुळे लोकांचे किती हाल झाले असतील ना. कारण बाय रोडने गेलो समजा तर आपण कसं तरी जाऊ शकतो, पण मग ट्रेनने गेले तर अडकणार. <laughs> काय करायचं कळत नाही आहे. विहिरी पण एकदम तुडुंब विहीर आमची भरून गेली आहे पाण्याने, मासे बाहेर आलेत. <laughs> आणि स्कूल पण बंद आहे शुभमचं. शुभम स्कूलमध्ये पण नाही गेला आहे, ऑनलाईन अभ्यास करतोय. आता अजून हा पाऊस किती मुसळधार पडणार आहे माहिती नाही, त्यामुळे आता मी ठरवलं आहे बाय रोडनेच आपण जाऊया. बघूया आजची परिस्थिती काय आहे, बघूया शुभम पण काय करतो, आई काय करते बघूया. आता घरातच आहेत सर्वजण, <laughs> पाऊस पडल्यामुळे अडकलेत ना पावसात. आमची लावणी वगैरे पण झाली लावून. बघूया आज कसा दिवस जातोय. आपण लहान असताना ऑनलाईन वगैरे असा काही प्रकारच नव्हता. पहा शुभम कसा अभ्यास करतोय ऑनलाईन. शुभमचा ऑनलाईन अभ्यास चालू आहे, त्यामुळे थोडंसं हळूहळू बोलते. आणि आता आईने जेवण बनवले. आजचा मेनू आहे सुकटवणी, सुकट सुकट बनवले मस्त. आणि कसं थंड थंड वाटते, गारवा पडलाय, पाऊस पडतोय ना, तर आता सुकट भात खायला खूप मज्जा येणार आहे. डाळ पण आहे मसुरीची, पण कारण अश्विनी सुकट मच्छी वगैरे नाही खात. तर आता मी मस्त जेवते भात आणि सुकटवणी. <laughs>
सोमवार.
बघूया कसं झालंय. थांबा, कुठली सुकटं आहेत? सुकटं कुठली आहे? बळ्याची सुकटं आहेत, बळ्याची वाकटी. थांबा मी खाऊन बघते.
मस्त मज्जा. चला जेवून घेते. शुभम, तुला थंडी नाही लागत काय रे?
हर दिन चाहिए सैलून वाला लुक, है ना?
ऑनलाईन अभ्यास झाला, आता काय सुरुवात? काय रे शुभम, तर ठेवून दे, चल लगेच गेम खेळायची सुरुवात. काय बघतोय?
हा कार्टून.
कार्टून. तूच स्वतः कार्टून आहेस आधी.
आज भाई साहब रंग होली है,
शुभमचा बघा कसा कार्टून चालू आहे.
यहाँ पर सब बच्चे मिलके होली खेल रहे हैं, क्या बात है।
हा कार्टून, शुभम स्वतःच कार्टून आहे.
फिर तो सिंचन विंचन चौक भी भाई साहब इंतजार कर रहे होंगे कि मैं उनकी
चल जेव लवकर. शुभमचा ऑनलाईन अभ्यास झाला, आता शुभम सुरुवात कार्टून बघायची शुभमची.
ना भी दी और ये तो भाई साहब मेरे मजे, वो पक्का मेरे को होली खिला।
मी आज सारखं निरीक्षण करते विहिरीचं. आता तुम्ही पाहू शकता एकदम ती कमान आहे, त्या कमानीला लागलंय पाणी. ती कमान आहे ना, त्याला पूर्ण ती लागलंय पाणी, एकदम वरती आलंय पाणी. बापरे, <laughs> कमानीला पूर्ण लागलंय. कमान पण म्हणजे थोडासा भाग गेलाय पाण्यात कमानीचा. मला वाटतं अजून जर पाऊस पडला <laughs> तर इथपर्यंत पाणी यायचं. म्हणजे हे जिरेबंदी कसं हे बांधलंय वडिलांनी हे वरती, पण मला वाटतं इथपर्यंत यायचं मग पाणी. <laughs> मासे बघा कसे, मजा झाली माशांची. बाहेरची दुनिया पण बघितली त्यांनी आज. <laughs> नेहमी विहिरीच्या पूर्ण गोल याच्यामध्येच असतात, गोल भागामध्ये तेवढ्याच भागात फिरत असतात ते. आता त्यांना बाहेरचं पण जग दिसायला लागलंय. आता थोडा पाऊस थांबलाय, पण सांगू शकत नाही परत हा, कारण थोड्या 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 मिनिटांनी पाऊस आहेच. <laughs> तिकडे आहेत ना अळूची पानं आहेत आणि त्या अळूच्या पानावरून ना थोड्या थोड्या वेळाने पाणी असं टपकतंय ना, असं वाटतं की मोतीच उघडून खाली पडतायत. ते बघा. <laughs> मस्त ना. याचं रान आता मोकळं झालंय. आता तू दिवसभर हेच बघत राहणार काय रे शुभम? काय रे शुभम? आणि मी काय बोलली तरी कानात आवाजच जात नाही. काय रे, किती दिवस आहे तुमचा आता ऑनलाईन? उद्या पण? आजचा दिवस ना, तू स्कूलमध्येच जा. जमीन पहा, शेवाळीने पूर्ण जाड झाली आहे, जाड. <laughs> इथे तर केवढी सारी शेवाळी आली आहे. पण ही अशी शेवाळी आहे ना की असं पाय घसरत नाहीये, म्हणजे <laughs> नाही तर शेवाळी आली की कसा पाय घसरतो ना, त्याच्यावरून नाही घसरत आहे पाय. शुभम, हिचं काम संपलं आता, ट्रॅक्टरचं काम संपलं, झाली ना सगळ्यांची आता चिखल लावून लावणी झाली.
होय.
कहाँ है भाई?
हे बघा आमचे नेहमीचे पाहुणे इलेत, बळी काका चाय पिऊक.
चहा प्यायला. <laughs> हा आणि
आणि चाय बरोबर काय बटर वय नको, काम झाला सगळा.
नको. हा.
की काय गेली काकी? माघारीन काय गेली?
कणकवली.
येत कधी?
आता उद्या ऑपरेशन.
होय काय? अच्छा अच्छा अच्छा. पाना काय घेऊन चालला हो?
घराशी.
कशाक पण ती खाव पान खाताव?
खाव. पान खाता.
काय म्हणताव?
होय.
पान खाताव?
हा.
आणि पानाबरोबर नुसता पान खाणार की त्याच्यात तंबाखू कात काय?
तंबाखू नाही.
मग
चुना आणि सुपारी.
पानात चुना आणि सुपारी कात.
कात.
बरं आहे बरं आहे. ते असं मी ऐकलं होतं की पाना खातात ना जे आणि त्याच्यात कात टाकून त्यांचे पाय नाही दुखत.
पाय दुखतात.
तुमचे दुखतात पाय? मग कशाला खाता तुम्ही?
चुना खायचा
<laughs> पाय म्हणजे असं सांधेदुखी होत नाही त्यांना, असं मी ऐकलं होतं.
<laughs>
झाली तरी जास्त ना.
जास्त नाही, त्याच्यामुळे ताकद येत असं. तर तंबाखू नाही खात हे चांगली गोष्ट आहे.
तंबाखू नाही.
फक्त एक व्यसन चायचा.
फक्त काताने का आता माहिती आहे,
हां,
कातान दात मजबूत होत.
दात मजबूत होतात. पण मी ऐकलं होतं पाय पण दुखत नाहीत.
पायाच नाही मग.
फक्त एक व्यसन ना चाय पिवचा. बरं आहे बरं आहे बरं आहे.
ए
काय म्हणता?
चाय नेहमी पियत नाही.
ठेवून दे ते का काय पाहिजेत ना कशाला?
नेहमी पियत नाही चाय?
नेहमी पियत नाही,
पप्पा ना.
हां,
प्रत्येक टायमाक पियत नाही.
पप्पा नाही कशाला पाहिजे?
अच्छा अच्छा अच्छा. ता पण चांगलं आहे. पण चालताव ना दिवसातून किती चालताव?
समजत
जय लय शिकार.
लय चालताव ना?
का?
बरं आहे बरं आहे. पण पाऊस गेलो आता, दुपारीपर्यंत पडलो, विहीर बावडी भरून गेली.
बावडे भरले.
पण आता गेलो पाऊस, तोंड घेऊन गेलो तो.
आता गेलो तर गेलो मी गेलो काय काय उद्या सकाळी येत काय रात्री येत.
उद्या सकाळी येत तो, येत येत भेटूक येत.
मग रात्री रात्री येत.
होय होय होय, चला.
मग
बसता तर बसा.
नाही जातोय जाते जाते.
<laughs> चालला हो? हां,
उठवत नाही बघ.
होय काय?
मी झोपला जाम.
<laughs> अच्छा अच्छा.
हो, कसला तर नाही उठत.
पण ते थोडेसे दुखतं, जास्त नाही.
चला. एवढे माझी चिकार संध्याकाळी इंजेक्शन घेऊ गं आधी.
तत्त. होय काय? अच्छा अच्छा.
चला.
दुपारपासून पाऊस गेलेला आहे. <laughs> त्यामुळे मग आता माझं उद्या मुंबईला जाणं फिक्स आहे. कळलं का शुभम? पाऊस गेलेला आहे, थांबलेला आहे दुपारपासून, त्यामुळे उद्या माझं फिक्स.
थांबलेला काय मरणाचं येईल आता.
तर म्हटलं आता उद्या मी जाणार लक्झरी बसने आणि आता मग तयारी करायला हवी. शुभम तर पाहिलं तुम्ही आज का शुभमचा पाऊस म्हणजे शुभमचं कसं असतं माहिती आहे, पाऊस पडला की शुभमची लॉटरी. कारण पाऊस पडला की शुभमचं स्कूल पण बंद. ऑनलाईन अभ्यास केला, कारण ऑनलाईन अभ्यास करायला काही जास्त वेळ मोडत नाहीत, मध्ये मध्ये त्याला वेळ असतो आणि त्या वेळामध्ये शुभमचं काम काय, मग कार्टून बघणार वगैरे वगैरे. <laughs> तर आता तो त्याला घेऊन थोडंसं फिरते, थोडंसं फिरते. चल शुभम दुकानात जाऊया आपण. अरे पण पाऊस येण्याचं चिन्ह दिसतंय, पाऊस काय पूर्णपणे गेलेला नाहीये. ती मळब आली. <laughs> चल चल पटकन दुकानात जाऊया, चल चल रे. दुकानात जायला निघालो आणि पाऊस चालू झाला. मला वाटलं पाऊस गेला, पाऊस गेलेला नाही. <laughs> पाऊस पडायला लागला. मग
ओ चला रे चलो.
हे घे घे घे, पैसे घे हातात.
चलो चलो.
अरे तो मोठा चालला पाऊस.